Buland Awaj महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आहोत परतूर येथील पंचायत समितीमध्ये. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना शुभारंभाच्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. लाईव्ह भारताचे पंतप्रधान आदरणीय श्री मोदीजी यांच्या संदर्भातील हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आपल्यासोबत आहेत तालुका कृषी अधिकारी देवानंदजी सर. आजच्या कार्यक्रमाचं औचित्य काय सांगा?
माननीय प्रधानमंत्री यांच्या स्वप्नातल्या आज दोन योजना त्यांनी स्वतः पुसा ॲग्रिकल्चर इन्स्टिट्यूट येथे उद्घाटन केलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला आत्मनिर्भर भारत आपण ज्याला म्हणू, तर आपलं सगळं बाहेरच्या देश म्हणजे विदेशातून आपण जे आयात करतो अन्नधान्य, तर ते अन्नधान्य आयात न करता देशांतर्गत सगळं म्हणजे आपण आपल्या शेतकऱ्यांनी बनवायचं आहे, उगवायचं आहे आणि पर्यायानं परकीय चलन आपलं वाचणार आहे. त्या अनुषंगानं माननीय मोदीजींनी ह्या दोन आजच्या या योजना सकाळीच शुभारंभ केलेला आहे दोन्ही योजनांचा आणि GRही आलेला आहे सध्या. तर त्या माननीय मोदीजींनी सांगितलेल्या त्यांच्या भाषणामध्ये जे काय शेतकऱ्याकडनं अपेक्षा व्यक्त केल्या, त्या सगळ्या जर शेतकऱ्यांनी स्वतः तयार केल्या, म्हणजे त्या अपेक्षेला जर शेतकरी उतरले तर निश्चितच भारतातील शेतकरी पुढे जातील असं मला वाटतं.
या ठिकाणी रासायनिक खत विक्रेता, बी बियाणे विक्रेता यांचे प्रतिनिधी म्हणून श्री कातारे सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊयात की जो कार्यक्रम आहे त्या संदर्भात त्यांचं काय मत आहे. सर, काय सांगाल?
नमस्कार. आज भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचा शुभारंभ केलेला आहे भारताला आत्मनिर्भर बनवण्यासाठी आणि शेतकऱ्याला म्हणजे बळकट करण्यासाठी कृषी विभाग आहे, त्या माध्यमातून कोणत्या योजना राबवल्या पाहिजे. मत्स्य उत्पादनावर विशेष भर देण्यात आला, कृषी मंत्र्यांनी सांगितलं. त्यानंतर नैसर्गिक पद्धतीनं शेती करण्यासाठी आणि सकस आहार भारताला मिळाला पाहिजे, आरोग्य सगळ्यात महत्त्वाचं आहे, म्हणून त्यांनी पशुधनावर विशेष आज आपल्याला माहिती दिलेली आहे. आणि पशुधन वाढलं पाहिजे, पशुधन मत्स्य उत्पादन वाढलं पाहिजे, जोड उद्योग वाढले पाहिजे, म्हणून आज परतूर तालुक्याच्या वतीनं आपले आमदार साहेब असतील लोणीकर साहेब, मार्केटचे सभापती आदरणीय राहुल भैया लोणीकर यांनीसुद्धा या ऑनलाईन मिटिंगला वेगवेगळ्या ठिकाणी उपस्थिती लावली. तालुका कृषी अधिकारी आपले सांगळे, आपले देवानंद सांगळे साहेब, मंडलाधिकारी आनंदराव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे कृषी सेवा केंद्र आहेत आपले, तर 50 ठिकाणी आपण ऑनलाईन हे सत्र घेतलं, शेतकऱ्यांना त्याची माहिती दिली. पंचायत समितीच्या सभागृहामध्ये कृषीवर आधारित लघुउद्योजक महिला टीम आहे, आणि कृषीचे वेगवेगळे पदाधिकारी आहेत, यांनी शेतकऱ्यांना याची माहिती देण्यासाठी आपण हे ऑनलाईन सत्रामध्ये उपस्थिती लावलेली आहे.
आज आपण <clears throat> सदर कार्यक्रमासाठी उपस्थिती राहून महिलांचा फार मोठा सहभाग यामध्ये परतूर तालुक्यात दिसून आला आणि माननीय नरेंद्र मोदी यांच्या प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनाचा चांगल्या पद्धतीने शुभारंभ झाला. यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देऊन पुढील हंगामात आपण यशस्वी कार्य करून दाखवत ह्या योजनेअंतर्गत आणि एकजुटीने काम करूत. कृषी विभाग तुमच्या सदैव पाठीशी आहे. धन्यवाद.
सन्मान्य लोकप्रिय पंतप्रधान माननीय मोदीजी यांच्या थेट संवाद कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या सर्व माता भगिनी आणि एक दुग्ध शर्करा योग म्हणून कृषी विभाग या ठिकाणी एकत्रित आम्ही तो कार्यक्रम सहभागी झालो आणि जो काही पंतप्रधानांचं स्वप्न आहे आणि जे काही त्यांनी आज संवाद साधलेला आहे त्यामधून ग्रामीण कृषी विभागाचा किंवा ग्रामीण कृषी विकास हा मोठ्या प्रमाणात घडवून आणण्याचं काम या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यांनी देखील तेवढा आत्मविश्वास हा महिलांप्रती दाखवलेला आहे की महिला ही ग्रामीण भागाचा विकास खूप चांगला करून दाखवेल आणि त्या अनुषंगाने खूप चांगली बैठक आणि मार्गदर्शन कृषी विभागाअंतर्गत आपल्या देवानंद सरांनी आणि सर्व टीमनं केलेलं आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये परतूर तालुक्यामध्ये उमेद अभियानाच्या सर्व माता भगिनीच्या माध्यमातून एक चांगला कृषीचा उपक्रम 100% खाली अंमलबजावणी झालेला येणाऱ्या काळात नक्की दिसेल, हा एक आत्मविश्वास आहे. धन्यवाद.
या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न हा शेती आणि शेतीपूरक उद्योगावर आधारित आहे आणि तो उद्योग या ठिकाणी पक्का करण्यासाठी, त्याचा पाया पक्का करण्यासाठी ही सर्व टीम कार्यरत आहे. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड.